काय सांगाल, तुम्ही जिल्हा प्रमुख म्हणून पदा आज अ, हे घेतले स्व- पत्रकार परिषद.
पहिली प- नंतरची पहिली पत्रकार परिषद आहे. कशा पद्धतीनं जिल्ह्यामध्ये यापुढे ठाकरे गटाची बांधणी असणार आहे? कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये पक्ष बांधणीकडे लक्ष द्यावं लागणार आहे. कशा पद्धतीनं सर्वांना घेऊन पुढे जाणार?
सन्मान्य पक्षप्रमुखांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला तो विश्वास सार्थ करून दाखवेन. महानगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुका या दोन्हीच्या निवडणुकीसाठी आता तयारीला लागलो आहोत. एकंदरीत गाव तिथं शिवसैनिक किंवा घर तिथं शिवसैनिक आणि गाव तिथं आणि प्रभाग तिथं शाखा झाल्या पाहिजेत, यासाठी पक्षाचे सर्वच पदाधिकाऱ्यांना एकत्रित करून भले कोण नाराज असतील ते आणि जे सध्या कार्यरत आहेत ते किंवा जे इच्छुक आहेत ते, या सर्वांना एकत्रित करून चांगल्या पद्धतीची संघटना बांधणी, पक्ष बांधणी होईल. येणाऱ्या आगामी निवडणुकामध्ये चांगल्या पद्धतीनं संख्याबळ व्हावं महापालिके झेडपीमध्ये, यासाठी देखील प्रयत्नशील राहील, एवढे आपल्या मीडियाच्या माध्यमातून उद्धवजींना ग्वाही देतो.
तुमच्या निवडीनंतर जे काही नाराजी नाट्य पक्षामध्ये सुरू होता, उपनेत्यांनी राजीनामा दिलेला होता, हे नाराजी नाट्य संपलेलं आहे का? कारण अनेक पदाधिकारी आज देखील या सगळ्या पत्रकार परिषदेला दिसत नाही, त्यामुळं
नाराजनाट्य कदाचित असेल, पण तो पक्षश्रेष्ठींचा निर्णय आहे. पक्षश्रेष्ठींना ते भेटतील, ते समजूत काढतील, या विषयावर मी बोलू शकत नाही. बोलू शकत नाही म्हणजे बोलण्याची गरज नाही, मी इतका मोठा नाही. पण सन्मान्य उद्धवजींनी जी जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी चांगल्या पद्धतीनं पार पाडेन. गटातटाचं राजकारण नसणार, Shivsena हे चार अक्षराचंच राजकारण, समाजकारण असणार, एवढं मी आपणास ग्वाही देतो.
आज पत्रकार परिषदेमध्ये पालकमंत्र्यावर पालकमंत्र्यांच्यावर देखील एक गंभीर आरोप तुम्ही केला, त्यांच्यासोबत फिरणाऱ्या एका व्यक्तीबद्दल देखील आरोप केला. कोण हा व्यक्ती आहे, काय त्याचे धंदे आहेत आणि काय तुमचं आव्हान असणार आहे पालकमंत्र्यांना किंवा काय इशारा असणार?
पालकमंत्र्यांच्या बरोबर आणि उपमुख्यमंत्र्यांच्या बरोबर जो आपणास मी फोटो दाखवला त्यामध्ये एक व्यक्ती जो क्लब मालक आहे, जो जुगार अड्डा चालवतो, जो मटका व्यवसाय करतो आणि ह्या दोन नंबर धंद्याच्या मिळकतीतून मग ह्यांचं काय साठलोटा आहे का मिळकतीत? आणि पालकमंत्री महोदयांना शोभतं का? माझा गाववाला आहे म्हणून त्यांना बॅकिंग देऊ नका. त्याचे उद्योगधंदे काय आहेत, तो समाज चांगला आहे का, त्याच्यामुळं समाजात चांगल्या पद्धतीची तरुण पिढी तयार होईल का, याकडं पालकमंत्र्यांचं दुर्लक्ष आहे. असंच ते दुर्लक्ष करत राहिले तर जो आपणास फोटो दाखवलेला आहे त्या व्यक्तीनं निवडणूक लढवली तर प्रत्येक घराघराच्या उंबऱ्यावर मी अगदी ते जुगाराचं जे कॅट असतं बावन्न पानाचं ते घराघरात नेऊन दाखवणार की आपल्याला हा प्रभाग जुगारडा करायचा आहे की या प्रभागाचा विकास करायचा. आणि या या माझ्या स्टेटमेंटकडून पालकमंत्र्यांनी सावध राहावं, अशा व्यक्तींना प्राधान्य देऊ नये, अशा व्यक्तींना त्यांच्या गद्दार सेनेमध्येही घेऊ नये. आजच्या पत्रकार परिषदेचं निमित्त की जेणेकरून Kolhapur जिल्ह्यामध्ये नाट्यमयरित्या जो काय प्रकार सुरू आहे त्याविषयी आजची पत्रकार परिषद नाही. एक माझं छोटंसं मनोगत फक्त सुरुवातीला सांगतो. माझी विनंती, एक दहा मिनिटात मी आटपतो सगळं, दहा पंधरा मिनिटात. रवी इंगवले नावाच्या व्यक्तीला संघर्ष, त्याग हे काही नवीन नाही. अगदी सन दोन हजार सालापासून ते आत्ताच्या क्षणापर्यंत, आत्ताच्या सालापर्यंत, जरा सागर फॅन बंद करायला लाव रे, फॅनचा आवाज येतो, जरा फॅन बंद करा की. सर्वप्रथम महानगरपालिकेला निवडणूक लढवल्यानंतर निवडून आल्यानंतर त्यावेळी देखील प्रचंड संघर्ष झाला होता. सन दोन हजार पाच साली पुन्हा एकदा निवडून आलो. हा राजकीय प्रवास सांगण्यात तात्पर्य सांगतो लास्टला. स्थायी समिती सभापती पद भूषवलं, उपमहापौर पद भूषवलं. हे काम करताना हे काय असं चुकून किंवा कोणाच्या सहकार्यातून मिळत गेलं नाही. आज जे उपस्थित आहे आपण सर्वजण, म्हणजे माझे मित्रमंडळी, पक्षाचे सर्व पदाधिकारी, यांचं नेहमी मला पाठबळ असतं. आज इथं पक्षीय लेवलला पत्रकार परिषदेला देखील मी माझ्या सहकाऱ्यांना का बोलवलं की ही माझी फाउंडर मेंबर आहे. रवी इंगोले नावाची व्यक्तीला घडवण्याच्या मागं माझ्या मित्रपरिवाराचा हातभार आहे पूर्णपणे. त्यामुळे यांना बोलवणे, यांच्या पुढ्यात माझी पहिला पत्रकार परिषद होऊ दे, माझं मनोगत होऊ दे, यासाठी पत्रकार परिषद. तर पत्रकार बंधूंना मी सांगू इच्छितो की ज्या ज्यावेळी पुढे राजकीय वाटचाल सुरू झाली, एका अनपेक्षित घटनेमध्ये मला अडकवण्यात आलं, त्यातून पुन्हा निर्दोष सुटलो. Kolhapur शहराच्या बाहेर राहून निवडून आलेला मला वाटते महानगरपालिकेतला मी एकमेव कॅन्डिडेट असेल आणि चांगल्या मताने निवडून आलो. ह्या सगळ्या घडामोडी घ घडण्यामागे माझा मित्रपरिवार, आपल्या पक्षाची ताकद, वेळोवेळी प्रामाणिक राहण्याचं फळ.
योगायोगाने त्या काळातले तत्कालीन माझ्या मित्राच्याकडून, त्यावेळेचे मित्र, एक शहर प्रमुख झालो. एक दोन तीन वर्ष काम केलं तोपर्यंत शहर प्रमुख पदावरून मला हटवण्यात आलं. मग शहर प्रमुख पदावरून हटवल्यानंतर मी काय नाराज कोणावर झालो नाही, मी पक्ष सोडून गेलो नाही. माझ्या सहकाऱ्यांच्याबरोबर बैठक घेतली, आपल्याला ह्या पक्षामध्ये काम करायचं आहे, ज्यांनी राजकीय हेतू पुरस्कार आपल्याला हटवलेला आहे हा त्यांचा त्यांचा विषय. देवाच्या योगाने म्हणा, पक्षनिष्ठेने म्हणा, पुन्हा एकदा त्याच पदावर आलो. म्हणजे गेले सहा सात वर्ष मी शहर प्रमुख हे काम केलं, पण नाराजगी, आता मला तिकीट त्यावेळी मिळालं नाही. अगदी फार प्रयत्न मी केले पण तिकीट मिळालं नाही मला. मग तिकीट मिळालं नाही म्हणून मी फुटलो नाही किंवा पक्षाच्या विरोधी भूमिका कधी घेतली नाही. जो काही विषय असेल ठीक आहे, मान्य केलं. राजेश लाटकरांचा प्रचार चांगल्या पद्धतीनं ताकदीनं केला आणि फार मी जिद्दीनं लढत होतो. यश अपयश हा पार्ट वेगळा. हा इथंपर्यंत प्रवास घडल्यानंतर जिल्हा प्रमुख झालो. माझी विनंती आहे आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून संजय बाबा पवारांना, ते ज्येष्ठ आहेत, उलट त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं, चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन करावं आणि आम्ही त्यांचं मार्गदर्शन स्वीकारू, अडचण काही नाही. ज्याच्या त्याच्या पद्धतीनं ज्याचा त्याचा कार्यभार चालू असतो. Shivsena ला ह्या घडामोडी काही नवीन नाहीत. रामभाऊदादा चव्हाणांच्या काळामध्ये सुरेश साळोखे त्यावेळी आमदार होते, त्यांचा आणि त्यांचं फार वितुष्ट असायचं ह्या पदासाठी. विनायक साळोखे, रामभाऊदादा चव्हाण, गद्दार आमदार संजय बाबा पवार, म्हणजे ह्या हे काय नवीन नाही. ह्या पक्षाला, Shivsena पक्षाला हे काही नवीन नाही. ह्या घडामोडी घडत असतात. पक्षश्रेष्ठी पूर्ण विचार करून, पूर्ण विचार विनिमय केल्याशिवाय कधीही ह्या पदावर कोणाला घेत नसतात किंवा हे हा पदभार सोपवत नसतात. माझं एक सौभाग्य समजतो, सन्मान्य उद्धवजींनी मला ह्या पदास योग्य समजलं. आपल्याला जर पक्ष अतिशय चांगल्या पद्धतीनं बांधणी